बदलापुरात विविध शाळा या नावारूपाला येत आहेत. बदलापूर पूर्वेकडील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा पाया आणखी मजबूत करण्यासाठी व शिक्षणाबरोबरच इतर दिनचर्येतील सवयी विद्यार्थ्यांना लावण्यासाठी ही शाळा सर्वतोपरी प्रयत्न करत असते. बदलापूर पूर्वेकडील जोवेली गावाजवळच ही प्रशस्त शाळा आहे. या शाळेत विद्यार्थ्यांना विविध कला शिकविल्या जातात. विद्यार्थ्यांना खेळाची आवड निर्माण होण्यासाठी क्रिकेट व इतरही अनेक खेळ स्वतः क्रीडा शिक्षक येथे शिकवतात. त्याचबरोबर व्हॉलीबॉल व इतर खेळाचं प्रशिक्षणही येथे देण्यात येतं. सर्व विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी येथे हॉस्पिटलही या शाळेच्या अंतर्गत भागात निर्माण केले गेले आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी त्यांना स्वतःच्या कपड्यांची बटणे कशी लावायची, स्वतःची बॉटल कशी भरायची, स्वतःच्या बुटांची लेस कशी बांधायची, इतकेच नव्हे तर जेवण कसे जेवायचे या छोट्या छोट्या गोष्टींचंही प्रशिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलं जातं. या शाळेत सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांनाही कॉम्प्युटरचं शिक्षण दिलं जातं. गणिताचे शिक्षणही येथे देताना अनेक वस्तू समोर ठेवून त्या वस्तूंचं मूल्यमापन करून विद्यार्थ्यांना अनुभव देऊन मग गणितं शिकवली जातात. त्याचबरोबर स्केटिंग, कराटे, योगा या सर्व गोष्टीही या शाळेत अभ्यासासोबतच शिकविल्या जातात. या शाळेविषयी अधिक माहिती शाळेच्या वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार झीनतजी यांनी दिली आहे.
प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं की आपल्या मुलाचं भविष्य उज्ज्वल घडवावं. अभ्यासासोबत इतर ॲक्टिव्हिटी ज्या असतात त्याच्यामध्ये सुद्धा आपला मुलगा सगळ्यात पुढे असावा असं प्रत्येक पालकाला वाटत असतं. परंतु आता बदलापुरात हाच विशेष प्रयत्न केला जाणार आहे, तो म्हणजे विहा इंटरनॅशनल स्कूल यांच्या माध्यमातून बदलापुरात पहिल्यांदाच I C S I C S E ही शाळा सुरू होते आहे आणि गेल्या एक वर्षांपासून शेकडो विद्यार्थी खरं तर यामध्ये शिक्षण घेत आहेत. शिक्षणासोबत इतर ॲक्टिव्हिटी ज्या आहेत या खूप वेगळ्या आहेत आणि मुलांचं भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी एक विशेष प्रयत्न केला जातोय. आपल्यासोबत या शाळेच्या झीनतजी उपस्थित असणार आहेत, ज्या सिनियर एज्युकेशन ॲडवायझर आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. बदलापूरकरांसाठी खरं तर आता काय काय या शाळेच्या माध्यमातून त्यांनी आणलेलं आहे, कारण की अर्थात आता तुम्ही सुद्धा शोधात असाल, कारण की ॲडमिशनसाठी प्रत्येक पालक हा आपल्या मुलाच्या शाळेसाठी कुठे उत्तम शाळा असेल याच्या शोधात आहे. त्याच्यामुळे एक उत्तम पर्याय तुमच्यासाठी आज घेऊन येतोय. झीनतजी असतील आपल्यासोबत, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, स्वागत आहे आपल्या बदलापूरमध्ये तुमचं, आणि काय सांगाल, आपला विहा इंटरनॅशनल स्कूल गेल्या एक वर्षापासून बदलापूरमध्ये सुरू आहे, कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज यामध्ये आहे?
विहा इंटरनेशनल स्कूल में दो चीज़ों का ध्यान रखा जाता है. हर एक बच्चा यूनिक रहता है, हर एक बच्चे का एक वाव मोमेंट होना चाहिए और वो कोई भी एरिया में हो सकता है, एकेडमिक्स या नॉन एकेडमिक्स. ये प्रयत्न किया जाता है कि जो भी सिखाया जाए रेगुलर वे से, उसमें कन्वेंशनल वे भी हो और लेटेस्ट ट्रेंड भी हो, और हर एक थियरी में प्रैक्टिकल कंपोनेंट ज़रूरी है. Thank you.
अर्थात आपण बघितलं, शॉर्ट अँड स्वीटली माहिती दिलेली आहे. इतर काय काय आहे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच, तर लवकरच विहा इंटरनॅशनल स्कूलला तुम्हीसुद्धा भेट द्या आणि आपल्या पाल्याचं भवितव्य उज्ज्वल घडवण्यासाठी एक उत्तम पर्याय हा जो तुमच्यासाठी आणलेला आहे, सो एकदा तरी नक्की भेट द्या.
मग तुम्हालाही तुमच्या मुलांना उत्तम शिक्षण देऊन मुलांच्या शिक्षणाचा पाया भक्कम करायचा असेल तर तुम्हीही विहा इंटरनॅशनल स्कूलला नक्की भेट द्या. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.